नमस्ते सर्वांना, Ravina's Recipeमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी कोकमची कढी बनवून दाखवणार आहे, म्हणजे रस्सा भातासोबत. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कोकणामध्ये आमसूलची कढी आणि भात बनवतात. तर आंबट जरा खायला पण बरं वाटतं उन्हाळ्याच्या दिवसात. त्याच्यामुळं जास्तीत जास्त लोक ह्या दिवसात टॅमॅटोचा सार, आमसूलची कढी बनवतात. तर मी हे बघा आमसूल घेतलेले आहेत, म्हणजे कोकम. तर ही आता मी भिजत घालणार आहे. ही जास्त आंबट नाही म्हणून जास्त घेतली मी. त्याच्यात पाणी घालून भिजत ठेवणार आहे 10-15 मिनटं. आणि वाटणासाठी बघा खोबरं घेतलं आहे, धने घेतले, लसूण घेतलं आहे आणि कच्चा कांदा घेतला आहे. म्हणजे हे वाटण आहे त्याचं सार बनवायचं. तर गावाकडे आहे ना फुटी कढी पण म्हणतात त्याला, भातासोबत खूप छान लागते. तर हे सगळं मी मिक्सरमध्ये आता आहे ना, हे बघा कच्चा कांदा घ्यायचा, तर एक कांदा घेतला आहे मी, धने घेतलेत. जेवढी तुम्हाला कढी बनवायची त्याच्यानुसार तुम्ही सामग्री घ्यायची. आणि हे ओलं खोबरं घेतलेलं आहे मी. आणि लाल मिरची पावडर, ते आपलं तिखट जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही घालू शकता. आणि हळद, हे सर्व एकत्र वाटून वाटून घ्यायचं. एकदम सोपी आहे पद्धत, म्हणजे जास्त आपला वेळ पण जात नाही. तर हे मी सगळं वाटून घेते आणि याच्यामध्ये पाणी घालून 10 मिनटं मी आता हे भिजत ठेवते. ते बघा मी वाटून घेतलंय. हे बघा, एकदम बारीक वाटायचं, कारण आपल्याला रस्सा बनवायचा आहे ना, त्याच्यामुळे बारीक वाटून घ्यायचं. आता फोडणी देऊन दाखवते मी. तर हे बघा आता मी आमसूल भिजत घातलेली, तर आता हे आपलं पाणी कसं आलंय बघा, लाल लाल. ते काळी आमसूल आहेत म्हणून थोडंसं काळे वाटतात ते वाटण. आता इकडं कढई ठेवली मी, तेल घातलेलं आहे. तर तेलामध्ये आता मी 4 कढीपत्त्याची पानं घालते, मोहरी घालायची फोडणीला, जिरं नाही घालायचं. आणि मोहरी चांगली तडतडू द्यायची. गॅस बारीक ठेवायचा. आणि जे वाटण वाटलेलं होतं ना आपलं कच्चं वाटण, ते चांगलं असं हलवून घ्यायचं.
आणि सगळं घालून घ्यायचं त्याच्यामध्ये. जेवढं पाणी पाहिजे ना तेवढं आपल्याला घालून घ्यायचं. आता ही कढी जास्त करून पातळ असते, अशी घट्ट नाही बनवत. म्हणजे आपल्याला जर प्यायची असेल तरी आपल्याला खूप मस्त उन्हाळ्याच्या दिवसात आपण पिऊ शकतो. तर आता हे इकडं मी आमसुले भिजत घातलेले आहे बघा. हे चांगले अशी मुरडून अशी पिळून घेणार मी, म्हणजे त्याचा आंबटपणा सगळा या पाण्यामध्ये. हे बघा, आता हे याच्यामध्ये घालून घ्यायचं. ते कलर पण छान आला, बेडगी मिरची पावडर घातली. आता मी एवढी पातळ ठेवणार आहे आणि टेस्ट करून बघायची, जर आंबट असेल तर अजून थोडंसं पाणी घालायचं. आणि याच्यामध्ये आता मीठ घालून घ्यायचं चवीपुरतं. आणि कोथिंबीर. आता याला चांगलं कड काढायचं. मी अजून थोडंसं पाणी घालते, म्हणजे थोडीशी उकळून उकळून थोडीशी आटवायची, म्हणजे त्याचं चांगलं अर्क आपला मसाला आणि कोकमचं पाणी व्यवस्थित मिक्स होईल. ते चांगली मी उकळ काढते. आता अर्धे झाकण ठेवते. ते बघा आपल्या कढीला कशी उकळ आलेली आहे. हे बघा, 5-10 मिनटं मी चांगली उकळ काढली. आणि थोडंसं तुम्हाला आहे ना गूळ पण टाकू शकता त्याच्यामध्ये. मी आता थोडंसं गूळ टाकते, जास्त नाही, म्हणजे आंबट तिखट गोड भाताबरोबर इतकी सुंदर लागते ना. उन्हाळ्याच्या दिवसात कोकणात कुठेही जावा, तुम्हाला आमसोल सार फुटी कढी म्हणतात कोकणामध्ये, आणि भात, कारण गरमी जास्त तिकडं ना, त्याच्यामुळे जास्त करून हेच असतं सार भात. ते बघा मस्त झालं आहे. आता मी सर्व करून दाखवते तुम्हाला. ते बघा आपली राईस प्लेट तयार झाली, सोलकढी आणि भात, म्हणजे कोकमचं रस्सा, आमच्याकडं फुटी कढी म्हणतात. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि उन्हाळ्याच्या दिवसात तुम्ही पण नक्की करून बघा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.